सगळ्या जनमानसामधून मला निमंत्रण आलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून मी अयोध्येला जाऊ शकलो आणि तो सोहळा मी माझ्या डोळ्यांनी जो बघितला तो शब्दात सांगण्यासारखं एवढा छोटा नाही आहे आणि म्हणून मग मी विचार केला की संपूर्ण प्रभू रामचंद्र आणि आमचा जैन परिवार यांचं जे काही संबंध आलेला आहे माझ्या आजोबा वाकोद जळगाव जिल्ह्यातील शेवटचं गाव वाकोत जे आमच्या पूर्वजांचं जन्मगाव तिथे आजोबा श्रीराम मंदिरात त्या शाळा वरती तिथून हा सुरुवात झाली त्या प्रवासाला आणि वडील माझे तिथून शिकले माझे चुलत आजोबा जलगाऊ तिथे शिकले आणि नंतर पुढचा प्रवास झाला लहानपणापासून जळगावचं हे गांधी उद्यानाच्या समोर जवळ चिमुकले राम मंदिर असेल पंचवटीला जाऊन नाशिकला रामकुंड असेल लक्ष्मणकुंड असेल बेलापूर जवळ नगरी प्रवरानगरीबद्दल श्री प्रभुधान रामचंद्रांनी ज्या बाणाने पाणी काढणे त्याचे जे दूध त्याच्यातनं बाहेर पडलं ते असेल किंवा रामेश्वर असेल अशा सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणचं सगळं सचित्र अनुभव त्या लहानपणापासून आतापर्यंत मी देण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यानंतर जेव्हा अयोध्येचं राम मंदिर बनवण्यासाठी निधी संकलनाची जी समिती निर्माण झाली तर जळगाव जिल्ह्याचा मी कार्याध्यक्ष होतो आणि माझ्या माध्यमातून सगळ्या लोकांच्या आशीर्वादान त्या राम मंदिराच्या निर्माणासाठी जळगाव जिल्ह्यातून साडेसात कोटी रुपये आपण निधी गोळा केला त्याच्यात एक रुपयापासून लाखो रुपयापर्यंत ज्यांना जे द्यायचं त्यांनी दिलं आणि ते सगळं आपण तिथे पाठवलं तिथे मग माझा परत नवीन प्रवास प्रभू रामचंद्राच्या झाला असं मी माने आणि नंतर मला सुद्धा निमंत्रण आलं आणि त्याच्यानंतर माझी जी अयोध्या यात्रा झाली त्याचं सगळं सचित्र दर्शन वर्णन या विशेषांकामध्ये आहे आणि कारसेवकांनी ज्या दोन कारसेवा झाल्या कारसेवकांनी मंदिरासाठी जे काही प्राण अर्पित केले त्यांचं सगळं आहे जळगाव जिल्ह्यातून जेवढे गेले त्यांच्याबद्दल तिथे उल्लेख करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे कोणी राहून गेला असेल पण प्रयत्न आम्ही केलेला आहे जरूर तर हे सगळं या पुस्तकात आहे त्याचं विमोचन आज आपल्या जुन्या जळगावमध्ये जे जळगाव शहराचं ग्रामदेव होते ते प्रभू रामचंद्रच्या मंदिरात आदरणीय मंगेश महाराज आणि आमचे बाकी सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत आज ते